तर आज आपण आलोय सिंहगडला आणि आता आपण निघालोय सिंहगडला. चला.
तर आपणाला सिंहगडाच्या प्रवेशद्वारातून आत जावं लागतं. तसेच आपण आत गेल्यावर आपणाला तोफखाना बघण्यास मिळतो. तसेच आपणाला घोड्याचा पागा सुद्धा बघण्यास भेटतो. तर घोड्याचा पागा हा आत असा मस्त प्रमाणे आहे. तसेच पुढे गेलो तर आपणाला अमृतेश्वर मंदिरसुद्धा पाहण्यास मिळते. तसेच आपणाला तलावा व मारुती मंदिर आणि नरवीर तानाजी मालुसरे यांचा जिथे हात गमावला होता ते ठिकाणसुद्धा पाहण्यास मिळते. तसेच आपणाला नरवीर तानाजी मालुसरे ह्यांचे स्मारकसुद्धा पाहण्यास मिळते. आणि तिथे आपणाला नरवीर तानाजी मालुसरे म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराज ह्यांचे बालपणीचे मित्र व एक विश्वासू सरदार होते व ते आपल्या महाराजांसाठी प्राणाची बाजी लढून 1680मध्ये त्यांनी सिंहगडची लढाई जिंकली.